दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेला जिल्ह्यातील स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खोपोलीतील बॅडमिंटन खेळाडूंसाठी स्वतंत्र मैदान नसल्याने खेळाडू जागेच्या शोधात होते. खेळाडूंना सहकार्याची भूमिका दाखवत गेल्या वर्षी पोलीस ठाण्यातील बॅडमिंटन हॉल उपलब्ध करून दिला. अक्षय बॅडमिंटन अकॅडमीला एक वर्ष पूर्ण झाल्याने पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन पोलीस ठाण्यातील शहीद अशोक कामटे बॅडमिंटन हॉल येथे करण्यात आले होते. सकाळी पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांच्या हस्ते करण्यात आले. पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेत खोपोली, अलिबाग, रोहा, रसायनी अशा 16 ग्रुपमधील 32 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.